नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. थंडीच्या वातावरणामुळे त्वचा कोरडी पडायला सुरुवात झाली आहे. थंडीच्या दिवसात वातावरणातील आर्द्रता कमी होत असल्याने त्वचा कोरडी पडायला लागली आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये वातावरणातील गारठा कमी करण्यासाठी हीटिंग सिस्टमचा वापर अनेकदा माणसं करताना दिसत आहे. पण हीटरच्या गरमीने हवा कोरडी होते, त्याचा थेट परिणाम मानवी शरीरावर व्हायला लागतो, ज्याने त्वचा आणखीनच कोरडी होऊ शकते. हिवाळ्यात जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यानेही त्वचेतील ओलावा कमी होतो आणि त्वचा कोरडी होऊ शकते. थंडीच्या दिवसात अशा अनेक कारणाने तुमची त्वचा कोरडी पडते आणि काही जणांना कोरड्या त्वचेमुळे खाज सुटणं, जळजळ होणं, लहान पिंपल्स येणं, तसेच चेहरा निस्तेज दिसणं अशा अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे या ऋतूत त्वचेतील ओलावा टिकून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही काही घरगुती टिप्स फॉलो करू शकता, ज्या की मी आज तुम्हाला सांगणार आहे. हिवाळ्यात त्वचेला हायड्रेट आणि मॉइश्चराइज करण्यासाठी तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार मॉइश्चरायझरचा वापर करा. यामुळे त्वचा मऊ राहण्यास आणि तुमच्या त्वचेतील कोरडेपणा टाळण्यास मदत होते. तसेच दिवसभरात चेहरा धुतल्यानंतर दिवसातून दोनदा मॉइश्चरायझर लावावं. जर तुमची त्वचा खूपच कोरडी असेल तर त्यानुसार मॉइश्चरायझरची निवड तुम्ही करायला हवी. हिवाळ्यात बरेच लोक खूप गरम पाण्याने आंघोळ करतात, परंतु यामुळे तुमच्या त्वचेवर त्याचा परिणाम होतो आणि त्वचा कोरडी होते आणि त्वचेला नुकसान देखील होतं. त्वचेसंबंधी अशा अनेक समस्या निर्माण होतात. यामुळे आंघोळीसाठी जास्त गरम पाण्याचा वापर न करता कोमट पाण्याचा वापर करायला हवा. जर तुमची त्वचा मुळातच कोरडी असेल तर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी घरगुती उपाय देखील अवलंबू शकतात, जसं की तुम्ही नारळ तेल, ऑलिव्ह ऑइल, बदाम तेल यासारखे नैसर्गिक तेल त्वचावर लावू शकता. हे तेल त्वचेला खोलवर मॉइश्चरायझर करण्यात आणि कोरडेपणा दूर करण्यास मदत करतं. हायड्रेट राहणं जास्त गरजेचं आहे आरोग्यासाठी, तसेच त्वचेसाठी हे खूप महत्वाचं आहे. त्वचेला आतून हायड्रेट ठेवण्यासाठी पुरेशा प्रमाणात पाणी प्या. हिवाळ्यात थंड वातावरण असल्याने तहान लागत नाही, ज्यामुळे लोक खूप कमी पाणी पितात. अशाने त्वचा कोरडी पडू शकते. म्हणूनच थंडीच्या दिवसात तुम्ही कोमट पाणी पिऊ शकता आणि खाण्यापिण्याकडे लक्ष देऊ शकता, जेणेकरून कोणत्याच समस्या निर्माण होणार नाही. तसेच तुमचा चेहरा जर निस्तेज होत असेल तर तुम्हाला मी एका फेस पॅक बद्दल माहिती सांगणार आहे. हा फेस पॅक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण आधी पाहूया. निस्तेज चेहऱ्यावर प्रभावी ठरणारं फेस पॅक कसं तयार करायचं, तर त्यासाठी 2 चमचे गव्हाचं पीठ आणि अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मध, 2 चमचे गुलाब पाणी, फेस पॅक बनवण्याची पद्धत नेमकं कशी असते ती आपण पाहूया. हा फेस पॅक तयार करण्यासाठी तुम्हाला एका मोठ्या वाटीत पीठ, हळद, मध आणि गुलाब पाणी हे सर्व घटक निर्धारित प्रमाणात मिक्स करून त्याची पेस्ट तयार करावी लागणार आणि त्यानंतर या पेस्टमध्ये थोडा आणखीन मध घेऊन छान मिक्स करावं लागेल, कारण मध तुमच्या चेहऱ्यावरील चमक आणि ओलावा प्रदान करतं. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावण्याआधी चेहरा पूर्णपणे स्वच्छ धुवा आणि त्यानंतर हा फेस पॅक चेहऱ्यावर 15 ते 20 मिनिटांसाठी लावून ठेवा. त्यानंतर चेहरा हा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. दरम्यान जर तुम्ही हा फेस पॅक आठवड्यातून दोनदा लावला तर तुम्हाला चेहऱ्यावरील फरक जाणवू लागेल आणि काही दिवसातच तुमचा चेहरा पूर्णपणे उजळ होऊ शकतो. मित्रांनो, तुमच्या समस्यांवर ही माहिती गुणकारी असेलच, पण तरीही तुम्हाला या उपाययोजना करण्याआधी तज्ज्ञांचा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागणार आहे. प्रत्येकाच्या स्किन आणि शरीरानुसार समस्या ह्या वेगवेगळ्या असू शकतात आणि त्यावर उपाययोजनाही वेगवेगळ्या असू शकतात. त्यासाठी एकदा तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या आणि हेल्दी राहा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.